यवतमाळ जिल्ह्यातील पूर्वीचं औदुंबर नगरी अर्थात उमरखेड तालुका येथून जवळच असलेली पी एम श्री जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बिटरगाव खुर्द ही जिल्ह्याच्या शैक्षणिक वर्तुळातील विविध कृती केंद्रित उपक्रम राबवणारी एक अनोखी निसर्गाच्या सानिध्यात वसलेली शाळा. निसर्गरम्य वातावरण, विविध आकृत्यांनी सजलेल्या बोलक्या भिंती, परिसरातील हिरवाई आणि उपक्रमशील विद्यार्थी आपले लक्ष वेधून घेतात. अनेक शैक्षणिक प्रवाह मुख्याध्यापक श्री संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यान्वित दिसतात.
आम्ही या शाळेमध्ये जवळपास चौसष्ट उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवतो. मागच्या वर्षी आमच्या शाळेच्या दोन मुली ह्या नवोदय विद्यालय घाटंजी या ठिकाणी प्रवेश मिळालेला आहे. यावर्षीसुद्धा त्या वर्गातून तेरा विद्यार्थी परीक्षेसाठी बसलेले आहेत. आमच्या इथे एक बचत बँक, ज्या बचत बँकेमधून आजपर्यंत जवळपास नव्वद हजार रुपये त्याचे त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे या बचत बँकेचा उपयोग हा विद्यार्थ्यांना त्याच ठिकाणी वेगवेगळ्या साहित्य घेण्यासाठी, सहलीसाठी, औषधोपचारासाठी.
ना नफा ना तोटा या तत्वावर शाळेत ग्राहक भांडाराची स्थापना झाली असून शाळेत बचत बँकेची सुरुवात करण्यात आली आहे.
मॅनेजर आहे. आमची बँक दर गुरुवारी मधल्या सुट्टीत सुरू असते. बँकेत ज्यांना पैसे क्रेडिट किंवा डेबिट क करायचे असते असते ते स्लिप भरून लेखपालकडे देतात व सेक सेक्रेट सेक्रेटरी त्यांच्या पासबुकवर तशाच प्रकारची नोंद ठेवतात. क्रेडिट व डेबिटचे कॅशी कॅशियर पैसे जमा करतात किंवा त्यांना देतात. असिस्टंट मॅ असिस्टंट मॅनेजर लेजर बुकवर विद्यार्थ्याचे अकाउंट मेंटेन करते.
मी बँकेतील आले होणाऱ्या व्यवहारावर नियंत्रण ठेवते. डेबिट व क्रेडिट यांच्या नोंदी अकाउंटनुसार अकाउंटनुसार दिनांक, वार.
मी मुलांनी पै बँकेतून पैसे विड्रॉल केले तर त्यांना पैसे देते व हिशोब कॅशियरला कळवते. या बँकेमुळे आम्हाला पैशाचा उपयोग काटकसरीने कसा करावा हे समजला.
क्रेडिट कॅशियर आहे. माझे काम मुलांचे पैसे घेणे व जमा करणे हे आहे. मी हे कॅ मी हे असिस्टंट मॅनेजर व लिपिक यांना कळवतो. आमच्या या बँकेमुळे आम्हाला बचतीची आवड लागली व पैशाचे महत्त्व कळाले.
मी या बँकेमध्ये पैसे भरण्यासाठी किंवा काढण्यासाठी आलेल्या मुलांचे पासबुक घेऊन त्यावर डेबिट व क्रेडिटच्या नोंदी तारखेनुसार ठेवते. या या उपकरणामुळे आपल्या आम्हाला पैशाचे महत्त्व समजले.
बॅ मा माझे काम लेजरबुकमध्ये त्यांचे नाव व त्यांचे अकाऊंट नंबर व त्यांनी पैसे भरले किंवा काढले हे मी लिहिते व या उपक्रमामुळे आम्हाला ड्रे डेबिट व क्रेडिट क्रेडिट स्लिप कशा भराव्यात याविषयी सविस्तर माहिती मिळते.
आमच्याकडं शा शैक्षणिक पूर्ण साहित्य आहे, वह्या, पेनी. आम्ही त्याचा रेकॉर्ड पण ठेवतो याच्यात. पूर्ण मुलांचे नाव घेतो आणि दुपारी मुलांना दुपारी आम्ही दुकान उघडतो व नंतर मुलांना साहित्य वाटप करतो. ज्या मुलांना काही लागत असेल त्या मुलांना ते मुलं बँकेतून पैसे काढतात व दुकानामधून.
शहरापासून बिटरगाव खुर्द ही शाळा दूर असल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत वेळ वाचवण्यासाठी वेळ पैसा बचत होते. ना नफा या ना नफा ना तोटा या तत्वावर हा उपक्रम राबविला जातो.
विद्यार्थ्यांना स्वतःच्या गतीनं शिकण्यासाठी अध्ययन अध्यापन पद्धतीमध्ये शिक्षकांचा कृतीयुक्त सहभाग असतो. तसेच प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतः कृतिशील राहण्यासाठी येथील शिक्षक प्रेरित करतात. विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागावी, त्यांची प्रगती साधली जावी यासाठी तंत्रस्नेही शिक्षकांच्या मदतीनं गुगल अर्थद्वारे भौगोलिक स्थानांची माहिती दिली जाते. विविध फलकांची उपस्थिती सर्वांचं लक्ष वेधून घेते. निसर्गाविषयी आवड आणि स्वावलंबन, विविध खेळ या गोष्टी इथे प्रामुख्यानं रुजवल्या जातात. साहसी नेतृत्वशैली घडवण्यासाठी विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. शाळेतील उपक्रमांची माहिती पालक सभेद्वारे पालकापर्यंत पोहोचवली जाते. त्यामुळे पालकांनाही उत्तरोत्तर ही शाळा आपली वाटू लागली आहे.
शाळेमध्ये खूप चांगला उपक्रम आहे. बचत बँक आहे. बचत बँकेमुळं कसं मुलाला जे कोणत्या वस्तू लागतात त्या शाळा पुरवते.
आणि मला सरांचं हे जे बचत बँक आहे हे खूप आवडते, कारण आजपासून लेकराला बचत करण्याची जे सवय राहील तर ते त्याच्या जीवनभर कामी येणारी गोष्ट आहे ती.
राहिलं. शाळेच्या बाबतीत अठरा या शिष्यवृत्ती परीक्षेपैकी चौदा विद्यार्थी पास झाले. मग हे मोलाचं कार्य आहे शैक्षणिक कार्याचं, हे कसं विसरता येईल?
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपुले, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगुले, अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे.